हाडांची झीज झाली तर हातामध्ये कटकट आवाज यायला लागतो आणि कधी कधी आपला अंगठा, पायाचा अंगठा हा खूप दुखायला लागतो. काही पदार्थ जसं अल्कोहोल आहे, नॉनव्हेज आहे, मासे आहेत, मशरूम्स आहेत की याच्यामध्ये हा प्युरिन कंटेंट हायर प्रमाणात असतो की ज्यामुळे आपल्याला सांध्यांच्या ठिकाणी स्टिफनेस आलाय. स्टिफनेस आलाय याचा अर्थ मुवमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे. सो सगळ्यात पहिले पेशंटला रिलीफ मिळण्यासाठी आपल्याला आपल्या घरी खडे मीठ अवेलेबल असतं, हे थोडंसं शेकायचं किंवा वाळू वाळू आहे ते गरम करायची आणि एक पोटली बनवून. जॉईंट्स पेन अनेक प्रकारे असतात. हाडांची झीज झाली तरी जॉईंट्स पेन होतात किंवा आपण म्हणतो आमवात असेल तरी पण जॉईंट पेन होतं. कधी कधी या गाऊटमुळे होतं, कधी कधी युरिक ॲसिड वाढल्यामुळे होतं, कधी कधी आपण म्हणतो ना धातू पोषण होत नाही, कुपोषणामुळे सुद्धा हे आपल्याला बॉडी पेन, बोन पेन, टाचदुखी हे जाणवू शकतो. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत युरिक ॲसिडबद्दल. आपले जे जॉईंट्स असतात ना ते फ्लेक्झिबलच असायला पाहिजे. जर जॉईंट्समध्ये आम साठून राहिला तर आपण म्हणतो येस मला जॉईंट पेन सुरू झालंय. हाडांची झीज झाली तर हातामध्ये कटकट आवाज यायला लागतो आणि कधी कधी आपला अंगठा, पायाचा अंगठा हा खूप दुखायला लागतो आणि आपण म्हणतो बापरे युरिक ॲसिड वाढलं तर नाही आहे ना. बघा, uric acid it is like a purine content जो आपल्या बॉडीमधला असतो ना तो वाढला की आपल्या शरीरातलं हे युरिक ॲसिड वाढतं. युरिक ॲसिड हा एक वेस्ट प्रोडक्ट आहे की जो एका क्वांटिटीमध्ये रक्तामध्ये आवश्यक पण असतो, पण त्यापेक्षा तो जास्त वाढला तर तो घातक असतो. का? कारण तो लिगामेंट्स, मसल्स यांना त्रास देतो. बघा, आता युरिक ॲसिड वेस्ट प्रोडक्ट आहे. प्रोटीन जेव्हा प्रोटीनचं जेव्हा आपल्या शरीरामध्ये पचन होत असतं आणि जेव्हा प्रोटीन हे ब्रेक होत असतं तेव्हा त्यापासून हे युरिक ॲसिड तयार होतं. आता हे युरिक ॲसिड वाढलं तर हे साठतं कुठे? तर आपल्या शरीरामध्ये जे छोटे छोटे जॉईंट्स असतात तिथे युरिक ॲसिड साठून राहतं. आणि मग काय लक्षणं दिसतात हे युरिक ॲसिड वाढलं तर? सगळ्यात पहिले सकाळी उठल्यावर सांध्यांमध्ये स्टिफनेस, हातपाय हलवताना त्रास, छोट्या सांध्यांना सूज येणं, गुडघ्यामधून कटकट आवाज येणं, अंगठा दुखणं, पायाचा अंगठा दुखणं, तळपाय दुखणं, टाच दुखणं इत्यादी लक्षणं आपल्याला दिसतात. लक्षणं दिसल्यावर काय करायचं? तर तुमच्या जवळच्या वैद्यांना संपर्क करा किंवा तुमच्या डॉक्टरांना भेटा, की जो तुमचे फॅमिली डॉक्टर आहेत की त्यांच्याकडनं तुम्ही सीरम युरिक ॲसिड ही टेस्ट करून घ्या. जर तुम्हाला असं दिसलं की तुमचं युरिक ॲसिड वाढलेलं आहे तर ते कमी करण्यासाठी काही चिकित्सा आपल्याला करायला लागतात. सगळ्यात सोपं म्हणजे काय? तर सगळ्यात पहिले प्युरिन कंटेंट जो आहे आहारातला तो कमी करा.
जसं की काही पदार्थ जसं अल्कोहोल आहे, नॉनव्हेज आहे, मासे आहेत, मशरूम्स आहेत, की याच्यामध्ये हा प्युरिन कंटेंट हायर प्रमाणात असतो की ज्यामुळे हे प्युरिन वाढून हा तुम्हाला त्रास युरिक ॲसिडचा अधिक प्रमाणात होऊ शकतो. सो हे पदार्थ कमी घ्यायचे की ज्यामुळे त्रास होणार नाही. पण आता आयुर्वेदानुसार काय, तर आयुर्वेद काय म्हणतं की वात इम्बॅलन्स, वात रक्त म्हणजे हे युरिक ॲसिड आहे. जेव्हा वाढलेला वात हा रक्तामध्ये जाऊन मिसळतो तेव्हा आपल्याला हा युरिक ॲसिडचा त्रास होऊन तिथे आपल्याला पेन होत असतं. बघा, रक्तवात किंवा वातरक्त याच्यामध्ये जी दुष्टी झालेली आहे ती रक्तामध्ये झाली आहे, कारण ज्या किडनीज योग्य प्रमाणामध्ये युरिक ॲसिड जर बाहेर टाकत नसतील तर ते रक्तातनं वाढतं. याचा अर्थ किडनीमधनं कुठेतरी मालफंक्शन आहे की किडनी त्यांचं काम नीट करत नाही आहे, किंवा अति प्रमाणात हे युरिक ॲसिड बनतंय तरी पण त्रास होतोय. तुम्ही पाणी कमी पिताय, सतत तेलकट खाणं, सतत बाहेरचं खाणं, पिझ्झा, चीज असे पचायला जड पदार्थ आहारात असणं आणि यामुळे हळूहळू हा गोंधळ निर्माण होऊन शरीरामध्ये हे युरिक ॲसिड अधिक प्रमाणात बनतं आणि मग हे साठून राहतं तुमच्या छोट्या सांध्यांच्या इथे, तुमच्या मसल्सच्या इथे, आणि मग त्याचे तिथे क्रिस्टल्स तयार होतात आणि गाऊट या व्याधीची निर्मिती होते. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी वेगवेगळे उपचार सांगितलेले आहेत. बघा, आपल्याला सांध्यांच्या ठिकाणी स्टिफनेस आलाय, स्टिफनेस आलाय याचा अर्थ मुवमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे. सो सगळ्यात पहिले पेशंटला रिलीफ मिळण्यासाठी आपल्याला हा स्टिफनेस दूर करायचा असतो. तो आहारामध्ये त्याला आपण एरंडेल तेल एक चमचा आणि त्याच्यामध्ये चिमूटभर अशी सुंठ पावडर असं जेवताना मध्ये घ्यायला सांगतो. म्हणजे काय तुम्ही म्हणाल तर पोळीचे चार घास खाऊन झाल्यावरती एक चमचा एरंडेल तेल आणि चिमूटभर सुंठ हे असं आपल्याला घ्यायचं आहे की अन्न पचनाच्या वेळी हे एरंडेल तेल आणि सुंठ हे सांध्यांपर्यंत पोचलं पाहिजे पचनामार्फत, अन्नामार्फत, की तो स्टिफनेस कमी व्हायला आवर्जून मदत होत असते. हे तुम्ही नक्की करून बघा. त्याबरोबरच हे जे स्टिफनेस आहे तो घालवण्यासाठी आपल्या घरी खडे मीठ अवेलेबल असतं, हे थोडंसं शेकायचं किंवा वाळू वाळू आहे ते गरम करायची आणि एक पोटली बनवून त्याचा सांध्यांना शेक द्यायचा. म्हणजे हे आपल्याला तिथे जे युरिक ॲसिड साठलेलं आहे ते लूज व्हायला मदत होतं. बघा, भिंत आहे, भिंतीला चिंगम कसं चिकटलेलं असतं तसे हे क्रिस्टल्स मसलना अटॅच झालेले असतात आणि तो आमदोष तिथे तयार झालेला असतो. वायुतंत्र यंत्रधर म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ वाताला म्हटलेला आहे. हा वात इथला वाढलेला असतो आणि ह्याला कमी करण्यासाठी इथे उष्ण प्रकारचं तेल म्हणजे एरंडेल तेल लावून तिथे खडे मिठानी आपण बाहेरून शेक द्यायचा आहे. किंवा आपल्याला बाहेर एरंडाचं पान मिळालं तरी त्या एरंडाच्या पानानी पण आपण इथे शेक देऊ शकतो. किंवा छोटीशी ओव्याची पुरचुंडी बनवली, त्या ओव्याच्या पुरचुंडीने जरी शेक दिला तरी तुमची टाच दुखत असेल, गुडघा दुखत असेल किंवा या छोट्या संध्यांमध्ये स्टिफनेस असेल तरी तो कमी व्हायला मदत होत असते. ही झाली एक्सटर्नल ट्रीटमेंट. आता आतमध्ये काय घ्यायचं, तर सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे काय, तुमच्या शरीरामध्ये जे वाढलेलं युरिक अॅसिड आहे हे फ्लश ऑफ होणं महत्त्वाचं आहे. हे फ्लश ऑफ कोण करणार आहेत, तर किडनीज करणार आहेत आणि त्यासाठी त्यांचं काम उत्तम व्हायला पाहिजे. याच्यासाठी धने जिरे पाणी आवर्जून घ्यायचंय की जे आपल्या शरीरात वाढलेली उष्णता कमी करतात. योग्य प्रकारे पाणी प्यायल्यामुळे जे फ्लश ऑफ व्हायला पाहिजे ते युरिक अॅसिड ते बाहेर निघून जाऊन शरीरातले युरिक अॅसिड लेवल्समध्ये यायला मदत होत असते. जंक फूड अवॉइड करायचंय, कोल्ड्रिंक्स घ्यायची नाहीयेत. त्याचबरोबर काही वनस्पती आहेत, पुनर्नवा, गुडूची, शतावरी यांचा आपण उपयोग आवर्जून करू शकतो. त्रिफळा हे रसायन सांगितलेलं आहे, हे रसायन असून हे उत्तम प्रकारचं रेचक आहे. मलाचं पाचन करून हे रेचन करत असतं, त्यामुळे त्रिफळाने सुद्धा ही सांध्यांना आलेली सूज कमी होते. अश्वगंधा जे आपण ऐकतो, अश्वगंधा पण या बाबतीत तेवढीच महत्त्वाची आहे, कारण इथे आपल्याला सांध्यांच्या ठिकाणी मसल्सच्या इथे सूज आलेली असते आणि या सुजेमुळे आपल्याला पेन होऊन आपल्याला त्रास होत असतो. हे इन्फ्लमेशन करण्यासाठी अश्वगंधा आपण दुधातनं घेतलं तर मसल्स आणि हाडांची ताकद वाढायला आपल्याला मदत होत असते. बघा, अशी त्रिसूत्र आहेत, स्नेहनम स्वेदनम, म्हणजे तिथे आपल्याला तेल लावायचंय उष्ण की ज्यानी तो दोष कमी व्हायला मदत होणार आहे. स्वेदन द्यायचंय म्हणजे तो तिथले जे द्रव्य साठलेले आहेत, तिथे जे दोष साठलेले आहेत ते या स्वेदनामुळे मोकळे होणार आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक रेचक द्यायचं आहे की जे जसं त्रिफळा चूर्ण आहे, एरंडेल तेल आहे, की त्यामुळे कोष्ठातनं हे दोष बाहेर पडले पाहिजेत. युरिक अॅसिड जे रक्तातलं वाढलेलं आहे ते कमी झालं पाहिजे. जॉईंट्स पेन अनेक प्रकारे असतात, हाडांची झीज झाली तरी जॉईंट्स पेन होतात, किंवा आपण म्हणतो आमवात असेल तरी पण जॉईंट पेन होतं, कधी कधी या गाऊटमुळे होतं, कधी कधी युरिक अॅसिड वाढल्यामुळे होतं, कधी कधी आपण म्हणतो ना धातू पोषण होत नाही, कुपोषणामुळे सुद्धा हे आपल्याला बॉडी पेन, बोन पेन, टाचदुखी हे जाणवू शकतो. जेव्हा कुठलंही पेन आहे ना त्यावेळी कायम लक्षात ठेवा की हे वातामुळे आहे, वातामुळे हे पेन झालेलं आहे आणि ते कमी करण्यासाठी तेलासारखी चिकित्सा नाही. तेल हे वातावरचं सगळ्यात उत्तम औषध आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुठेही बॉडी पेन असेल तर तुम्ही अभ्यंग नियमित करा. जर तुम्ही सतत स्ट्रेस घेत असाल तरी सुद्धा तुमचं युरिक अॅसिड वाढू शकतं. सो स्ट्रेस मुक्त राहायचं आहे आणि स्ट्रेस मुक्त राहण्यासाठी थोडीशी म्युझिक थेरपी आपण वापरू शकतो की तुमच्या आवडीचं गाणं तुम्ही ऐकत जा. कधी सिरोटोनिन जे हार्मोन शरीरासाठी आवश्यक आहे की जे मूड स्टॅबिलायझर आहे त्यासाठी तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी आहारामध्ये घेऊ शकता, किंवा आपण म्हणतो ना एखादी आपल्या आयुष्यात घडलेली चांगली गोष्ट आपण आठवली तरी सिरोटोनिन चांगलं स्रवत असतं. सो आपले हार्मोन्स आपल्या नियंत्रणात राहण्यासाठी, मनामध्ये चांगले विचार येण्यासाठी मेडिटेशन करायचंय आणि यासोबत आपल्या आहारावर नियंत्रण ठेवलं तर हे युरिक अॅसिड वाढणार नाही. युरिक अॅसिड वाढलं नाही तर रक्तामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण नियंत्रणात राहणार, किडनीचं फंक्शन व्यवस्थित होणार, सांध्यांना सूज येणार नाही, तुम्हाला वेदना होणार नाही आणि हळूहळू हा गाऊटचा किंवा वातरक्ताचा जो त्रास आहे तो तुमचा पूर्ण कमी होऊ शकतो. अशा काही तुम्हाला तक्रारी असतील तर तुम्ही आम्हाला क्लिनिकमध्ये येऊन व्हिजिट करू शकता. तुमच्या काही शंका असेल, युरिक ऍसिड का वाढतं, कशामुळे वाढतं, मग गाऊट म्हणजेच युरिक ऍसिड वाढल्यावर गाऊट होणारच का, अशा काही डिफिकल्टीज असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये याविषयी शंका जरूर विचारा. आहारामध्ये कॅल्शियम वाढवणारे स्रोत जसं की गूळ शेंगदाणे किंवा आपण म्हणतो तसं डिंक तुपामध्ये भिजवलेला, आहारामध्ये तिळाची चटणी, अळशीची चटणी हे पदार्थ आवर्जून आहारात ठेवा की तुमचा कॅल्शियमचा स्रोत व्हिटॅमिन डी थ्री हे तुमच्या शरीरामध्ये चांगलं राहील. सूर्यप्रकाशामध्ये फिरायला जा, गवतावरून चाला, म्हणजे सुद्धा तुमचं युरिक ऍसिड कंट्रोलमध्ये येईल. आपण नाडी परीक्षण करतो. आपण नाडी परीक्षणामध्ये बघतो की आपल्या शरीरामधले कोणते दोष वाढलेत. म्हणजे तुमची नाडी ही आम्हाला बरंच काही सांगून जाते की तुमच्या शरीरामध्ये काय घडामोडी चालू आहेत हे नाडी परीक्षणातनं समजत असतं. त्यामुळे आवर्जून जर तुम्हाला हे नाडी परीक्षण करायचं असेल तर आमच्या क्लिनिकमध्ये येऊन आम्हाला जरूर एकदा व्हिजिट करा. तुमच्या काही शंका असतील तर ते आम्हाला नक्की विचारा. या छोट्या छोट्या साध्या साध्या टिप्स नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. नवीन असाल तर आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.